नमस्कार. या बया, बोला की तुम्ही समजायला बी नमस्कार. म्या सावित्री ज्योतिबा फुले. नाव समजाच मी ठाव असेल ना व? अव व्हाय तरी म्हणा, नाही तर नाही तरी म्हणा. म्या काय काम केलं ते बी तुम्हाला ठाव असेल. वय वय वय, पोरींसाठी पहिली शाळा सुरू केली. माय लेकरू म्हणतोय माई माय हाय. पोरींसाठी पहिली शाळा आम्ही सुरू केली बघा. लय मोठी मोठी कामं केली बघा. समधी तुम्हाला ठाव हाय. अव पण मी माझी कहाणी सांगते, ती नीट ध्यान देऊ नाही का बघा. माया बाप पाटील होता, नायगाव माया मायार, शिरव्याच्या सातारा रोडला नायगाव माया मायार आणि खंडोजी नावचं पाटलांची काय पोर. अव पाटलांची पोर होती म्या. माझं समद गोड कौतुक पुरा केलं जायचं बघा. म्याका जर हात केला तर माझा हात पुरा केला जायचा. माया बाप पाटील होता. समजा पंचक्रोशीमध्ये माझ्या बापाचा दबदबा होता. कुणाचा काय बी प्रश्न असला की माझ्या बापाकडे यावं. माया बाप समद्यांचे प्रश्न सोडवायचा बघा. मी आया लहान असताना बघत असायचे. मला पण असं वाटायचं आपण पण मोठं झाल्यावर लोकांची सेवा करावी, आपण पण मोठं झाल्यावर काहीतरी काम करावं, असं मला लहानपणापासून वाटायचं बघा. म्या लहान असताना माई माय बी माझा लय लाड करायची. तशी तुमची माय तुमचा लाड करते ना, तशी माई माय माझा लाड करायची. माई माय अशी जात्यावर बसली का कशी म्हणायची बघा. नायगावच्या चावडीला सोन्याईचा दरवाजा, सोन्याईचा दरवाजा गजून गादीवर वजा, सावित्री लाडकी लेक धरी बापाच्या धोतराला, धरी बापाच्या धोतराला ग धरी बापाच्या धोतराला. माई माय माझं लय लाड करायची बघा. माई माय जाताच्या उभ्यावरनं माझं नाव घ्यायची बघा. माई माय मला बाजारमंदी न्यायची बघा. अशी शिरवायच्या बाजारमंदी गेलेली, अशी शिरवायच्या बाजारमंदी गेलेली. आईनं मला विचारलं, सावित्री तुला काय पाहिजे? तवाच्या टायमाला मला जिलेबी लय आवडायची बघा. तुम्हाला बी आवडते ना जिलेबी? हा, तशी मला बी जिलेबी लय आवडायची. आईला मी म्हटलं, आई मला जिलेबी घेऊन दे ना. आईनं असा जिलेबीचा पुडा माझ्या हातात दिला. असं रस्त्याने मी जिलेबी खात होती आणि तेव्हा माझ्यासमोर एक गोरासाहेब आले की, तवा गोऱ्यांचं राज्य होतं. गोरासाहेब माझ्यासमोर आला आणि म्हणतो कसा, हे बेबी, रस्त्यानं जाताना काय बी खायचं नाही. या वया म्हणलं मला काय बी कळना. म्हटलं जिलेबीकडे असं बघतोय, असं असं बोट करतोय.
म्हटलं जिलेबी खायची नाही जणू. म्या माझ्या हातामधला जिलेबीचा पुडा खाली फेकून दिला आणि अशा शान लेकरासारखी उभी राहिली. वाटते ना शान लेकरू? हा, तशा शान लेकरासारखी उभी राहिली तर गोरासाहेब म्हणतो कसं, पोर लय गुणाची हाय, पोर लय हुशार आहे, पोर कोणतरी मोठी होणार. या बया म्हटलं, आई बी म्हणायची पोर लय हुशार, बा बी म्हणायचा पोर लय हुशार, आणि आता गोरा साहेब बी म्हणतो की पोर लय हुशार. दिस मा जाता जाता दिस जाया लागले. म्या हळूहळू मोठी व्हाया लागली. ना लांब नाक टपोर डोळा, माणसानं नुसतं बघत राहावं असा माझा रुबाब होता. अव जशी काय मी मोठी व्हायला लागली, माझ्या आईनं माझ्या बाच्या मागं लावलं ना टुमान. कोणतं टुमान? अव माझ्या लग्नाचं. आईनं माझ्या बाच्या मागं टुमान लावून बसली की पोरीचं लगीन उरकून टाका, पोरीचं लगीन उरकून टाका. आणि तवाच्या टायमाला इवल्या इवल्या पोरींची लग्न व्हायची, इवल्या इवल्या पोरींची लग्न व्हायची. 6 महिन्याची काय, 1 महिन्याची काय, 2 महिन्याची काय, 3 वर्षाची काय, आणि कधी कधी तर पाळण्यालाच बाशिंग आणि कधी कधी तर पोटालाच टिक्का. Advance booking, advance booking. लय भारी रीतिरिवाज भारताचा. आता काय सांगू भारताचं रीतिरिवाजांचं गुणगान बघा. हा, तर इवल्या इवल्या पोरींची लग्न व्हायची. माई माय बी तुम्हाला लावून बसली बाच्या मागं ही पोरीचं लग्न उरकून टाका. आणि माझं लगीन झालं. आणि माझं लगीन झालं आणि मी पुण्यामध्ये आली. तर ह्यांच्या घरामध्ये बघती तर काय, इकडून पुस्तकं, तिकडून पुस्तकं, समोर पुस्तकं. या बाया म्हटलं, बाबा नुसतं पुस्तकच खातो की काय? वय की तर किशोर डमालेसारखी, इकडून पुस्तकं, तिकडून पुस्तकं, समोर पुस्तकं. या बाया म्हटलं, बाबा नुसतं पुस्तकच खातो की काय? तर हे मला म्हणतात कसं, सावित्री, पोरी बायांची परिस्थिती लय बंगाळ हाय, बुकामध्ये काय लिहिलं हे त्यांना बी समजायला हवं. सावित्री, मी पुरुष आहे, मी स्त्रीपर्यंत पोहोचू शकत नाही. तू स्त्री आहे सावित्री, तू स्वतः शिक आणि दुसऱ्यांना शिकव. या बया म्हटलं, 10-12 भाकऱ्या थापायला सांगितल्या असत्या तर थाप थाप थापल्या असत्या. अब स्वतः शिकायचं नाही दुसऱ्यांना शिकायचं. या बया, मला काही जमायचं नाही. आम्ही शेतावर गेलो होतो. अशी शेतावर पेरायची कामं सुरू होती. माया संग सगुणाबाई होती, माया संग फतिमा शेख होती आणि अशी पेरायची कामं आम्ही करत होतो. तर ह्यांनी मला आवाज दिला, सावित्री, तू इथं पेरायची कामं करतीया? एक दाणं काढून घेतलं नाही तर उभं कणीस निर्माण होत नाही आणि आपण दोघांनी काढून घेतलं नाही तर समाजाची निर्मिती होत नाही. या बाया, मला काय बी कळेना, गाडून घ्यायचं काय, दाण्याची निर्मिती काय, कणसाची निर्मिती काय, माणसानं गाडून घ्यायचं की काय? म्या गेले नाही. ह्यांनी हातामध्ये काठी घेतली, मला आवाज दिला, सावित्री इकडे ये. या बाया म्हटलं, नवरा बायकोला मारतो, हे बी मला मारणार वाटतं. मी त्यांच्या समोर गेले आणि उभे राहिले. मी याच्या समोर गेले आणि उभे राहिले. ते म्हणतात कसं, सावित्री, ही माझ्या हातामध्ये काठी, ही जमीन आपली पाठी, इकडून काठी फिरवली, तिकडून काठी फिरवली आणि मला बोलले, सावित्री हे बघ, मला काय बी कळना. मी म्हटलं मला ह्यातलं सांगू नका सा. पोरी हो, तुम्हाला बोललं की स्टेजवर येऊन बोला तर तुम्ही कसे म्हणता, या बाया मला काय जमायचं नाही. मी आधी बोलली मला ह्यातलं काय सांगू नकासा, मला ह्यातलं काय सांगू नकासा, लिव्या बियाचं सांगू नकासा. तर हे मला म्हणायला लागले, सावित्री पहिलं पाऊल उचल, पहिलं पाऊल उचल सावित्री. या बया आवाज लय वाढला होता. मी गुपचूप बसली, हातामध्ये काठी घेतली, इकडून फिरवली तिकडून फिरवली. म्हटलं ओ मला नाही जमायचं. तर हे मला म्हणायला लागले, सावित्री पहिला पाऊल उचल, तू उद्या पाऊल उचलणार नाही, उद्या इतिहास करणार आहे सावित्री, सावित्री तू पहिला पाऊल उचल. पोट तिरकीने घेत होतं, बेंबीच्या देठापासून बोलत होते. तेव्हा माणसाची टाप नव्हती, बाहेर जायचं ना पोरीनं शिकवायचं. मी हातामध्ये पुन्हा काठी घेतली, इकडून फिरवली तिकडून फिरवली आणि 8 दिवस लागले बघा मला शिकायला. मग हळूहळू मी अ शिकले, मग हळूहळू मी आ शिकले, मग मी हळूहळू ई शिकले आणि समधी बाराखडी मला यायला लागली. अव पुस्तकामधली अक्षरं मला फुलावानी वाटायला लागली. अव अशीच्या अशी पुस्तकं मला मोतीवानी वाटायला लागली. यांना मायावर आनंद झाला. हे म्हणायला लागले, सावित्री बाराखडी शिकली, सावित्री समध्या घरा जाऊन सांगते की पोरीबाई असेल तर त्यांची शाळेला धाडा, त्यांना मी शिकवायला घेईन, त्यांना शाळेला धाडा. अव पण झोपलेल्या माणसाला जागं करणं लय सोपं असतं, पण झोपेचं सोंग घेतलेल्या माणसांना जागं करता येत नाही. तवाच्या टायमाला सर्व माणसांनी झोपेचं सोंग घेतलेलं बघा, कोणी बी पोरीबाईसनी शाळेला धाडत नव्हतं. उलट लय आचकट काय बोलायची, लय आचकट काय बोलायची, हे रस्त्याने गेलं की ह्यांना काय बाई बोलायची, पण हे ध्यान देत नव्हतं. पोरीबाईंचा शिक्षणाचा प्रचार प्रसार ह्यांनी असा सुरू ठेवला बघा. एके दिवशी काय झालं बघा, हे कुणाच्या तरी लग्नात गेले होते. मला वरातीत ह्यांचा मोठ्याने आवाज ऐकायला आला. मी बाहेर आली, काय दिसतं ना, म्हणलं ऐनी ऐनी करायची म्हणून मी ऐनी फैनी करायला बसली. तर हे दणादण पाय आपटत आले. ह्यांचा भर वरातीत कुणीतरी अपमान केला वाटतं. हे मला म्हणतात कसं समजतात तरी काय हे स्वतःला माणसं. मला बोलतात बामण बामण नाही तरी तू चालायचा नाहीस आणि 2-4 पुस्तकं वाचली तर स्वतःला काय बामण समजतोस. स्वतःची पायरी बघून वागून बघून वाघ बोलतात. समजतात तरी कोणी स्वतःला लोक. संताप होतो माझा, मला य सहन होत नाही. या बाया म्हणलं ह्यांच्या पायामधून आग बाहेर पडत होती, ह्यांच्या हातामधून आग बाहेर पडत होती, ह्यांच्या डोळ्यामधून आग बाहेर पडत होती. या बाया म्हटलं यांचा लय संताप झालाय, हे आता काहीतरी करणार. आणि ह्यांनी पुण्यामध्ये पोरीबायांसाठी पहिली शाळा सुरू केली बघा. घरोघरी गेले, सगळ्यांनी सांगितलं पोरीबाई असतील तर त्यांनी शाळेला धाडा, पोरीबाई असतील तर त्यांना शाळेला धाडा. अव अव पण पहिल्या दिवशी बघते तर काय, 5च पोरी. मला हे म्हणायला लागले, सावित्री एक पोरगी सुद्धा असली तरीही तू तिला शिकवायचंस. मी 5 पोरींना घेऊन वर्गामध्ये गेले. फळ्यावरती अ लिहिला. मागं बघते तर काय, पोरी फस करून निघाल्या. तेव्हा पोरी बाईच्या मनात लय भीती असायची बघा. तुम्हाला भावलीची कथा माहितीच असेल. अव भावली, अव 5 वर्षाचं लेकरू होतं ते, माझ्याकडे शिकायला यायचं. पोरगी हाय शाळेला का जातेस म्हणून माणसाने तिला पकडलं, काचांचा कूट केला, लाडूमध्ये भरला आणि लाडू तिला खायला दिला. भावलीने तो लाडू खाल्ला आणि त्या काचा तिच्या पोटामध्ये गेल्या, आतड्या त्याच्या तुट तुटायला लागल्या. थोडा भावलीला रक्ताच्या उलटा व्हायला लागल्या. भावली खाली पडली. पोरी तुम्ही वकील झाला असेल, इंजिनियर झाला असेल, डॉक्टर झाला असेल, लय मोठा झाला असेल, राष्ट्रपती बनल्या. अव पण ह्यो माझ्या भावलीचा पहिला बळी होता. आठवण आहे का तुम्हाला? स्त्री शिक्षणाचा पहिली बळी होता तो. माणसांना लय भ्या वाटायला लागलं. हे घरोघरी गेले, समजायला सांगितलं, कोणाची बी भीती बाळगू नका, कोणाची बी भीती बाळगू नका, पोरींना पण बुकामध्ये काय लिहिलंय ते समजायला पाहिजे. तेव्हा कुठे 4-5 पोरी तयार झाल्या. अशी मी त्यांना शिकवायची आणि घरामध्ये यायची बघा. घरला येताना मला लोक लय त्रास द्यायची. कोण अंगावर शेण टाकायचं, कोण अंगावर खरकट पाणी टाकायचं, कोण अंगावर दगडं मारायचं. हा असा नुसता अंगाला वास सुटायचा बघा. आणि मी यांना म्हणलं, अहो आपण पोरींना शिकवतोय, हे कोणतं पाप करतोय, गुन्हा करतोय की कोणाची चोरी करतोय? कोणी शेण टाकतोय, कोण दगड मारतोय, कोण खरकट पाणी बघतोय, म्या काय पोरींना शिकवायला जाणार नाही. तर हे मला म्हणायला लागले, सावित्री ही परीक्षेची वेळ आहे, तू तुझ्यासोबत जाताना एक साडी घेऊन जात जा. तेव्हापासनं मी साडी घेऊन जायला लागले. अन अशी मी रस्त्यानं जायची तर अशी माझ्याकडे माणसं टुकू टुकू बघायला. आणि एकदा काय झालं बघा, एक गोरा माणूस माझ्या समोर आला आणि म्हणतो कसा, तुझं हे शिक्षणाचं खूळ बंद केले नाही तर मी तुझी अब्रू शाबूत ठेवणार नाही. मी त्याच्याकडे रागान बघितलं, 2 फळ्या फळ्या ठेवून दिल्या आणि म्हणलं, माझी अब्रू तुझ्या बापाची इस्टेट आहे काय? अव सगळी माणसं माझ्याकडे टुकू टुकू बघायला लागली. अन झाली ना मी वाघीण, अशी रस्त्याने वाघीण सारखी जायची, कुणाची हिंमत नाही मला अडवायची, कुणाची हिंमत नाही पोरीला शिकवू नको म्हणून म्हणायची. हा तर ना एक बामण आमच्या सासऱ्याकडे गेला ना आणि म्हणतो कसा, गोविंदराव, अहो गोविंदराव, तुमचा मुलगा आणि सून दोघांनीही उच्छाद मांडला आहे. हा उच्छाद धर्म बुडवायला हे निघाले दोघे जण. या दोघांनी जर शिक्षणाचं खूळ बंद केले नाही तर मी यांना वाळीत टाकेन.
या बाया, आमचं सासरं तापलं ना, सासऱ्यांचं कामच असतं तापणं. आणि सासऱ्यांनी ह्यांना बोलवलं, ज्योती बाहेर ये. हे बाहेर आले, त्यांच्यासमोर शांतपणे उभे राहिले आणि सासरे म्हणतात कसं, अरे चाललं तरी काय, अरे चार घास तरी सुखान खाऊ देत नाही. ही शिक्षणाची समज घराच्या बाहेर, माझ्या घरात असली थेरा चालायची नाही. चल निघ, चालता हो. हे तरा तरा निघाले. म्या त्यांना अडवलं आणि म्हटलं, अव चाललात तरी कुठं? पोरींना शिकवायचं आणि आता असं सोडून द्यायचं, आणि अशी वेळ आली तर असंच सोडून द्या. मी लय त्यांना त्यांना भांडले. हे मला म्हणाले, सावित्री तुला माझ्यासोबत यायचं तर तू येऊ शकतेस, तुला सासऱ्याची सेवा करायची आहे तर तू सासऱ्याची सेवा करू शकतेस. या बाया, मला काय बी सुचना, सासऱ्याची सेवा केली नाही तर लोक काय बाय बोलतील, काय बाय बोलतील लोक. उंडगी हाय ही, हिचे हात पाय मोडले काय, कामं करायला नको काय? या बाया काय बाय बोलतील, खरं नवऱ्यासोबत गेली नाही तर माझ्या आयाबायांना कोण शिकवणार? म्हणून मी माझ्या आयाबायांसाठी घराबाहेर पाऊल टाकलं. दोघी हाय त्या कपड्यानिशी आम्ही निघालो. वरुणाचा तागर होता, पायामध्ये चपला नव्हती. घरातल्यांनी घरातनं बाहेर काढलं, पण आमच्या पाठीशी उस्मान शेख होता. तो म्हणाला, गंजपेटीमध्ये आमची खोली आहे, तिथं तुम्ही दोघं राहू शकताय, मी तुमच्या पाठीशी आहे. समाज सुधारण्यासाठी मी पाड्याच्या भावासारखा तुमच्यासोबत राहीन. उस्मान शेख आमच्या पाठीशी होता. हे मला म्हणायला लागले, सावित्री आपण बुक लिहूया, सावित्री आपण बुक लिहूया. ह्यांनी गुलामगिरी पुस्तक लिहिलं, ह्यांनी शेतकऱ्यांचा आसूड पुस्तक लिहिलं, ह्यांनी बाबाचा कसबा म्हणून पुस्तक लिहिलं. अगं रक्त आटेपर्यंत सांगत होतो पोरींना शिकू द्या, शिकू द्या, शिकू द्या. अगं पण कोणाच्या डोक्यामध्ये प्रकाशच पडत नव्हता, कोणाच्या डोक्यामध्ये प्रकाशच पडत नव्हता. हे मला म्हणाले, सावित्री आता आपण कृती केली पाहिजे, सावित्री आपण आता कृती केली पाहिजे. मी विचारलं, कोणती कृती करायची? तर आमचा दोघांचा बी विचार सुरू होता आणि पाठीमागून आम्हाला आवाज आला, पाणी वाय ग माय, पोटात पाण्याचा थेंब नाही ग माय, पाणी वाय ग माय. हे मला म्हणायला लागले, सावित्री कृती सुचली, सावित्री कृती सुचली. मी विचारलं, कोणती कृती? ते मला म्हणतात, जनावरांना पाणी भेटतंय, माणसांना पाणी भेटत नाही, हे क्षुद्र आहे, माणसांना माणसासारखे वागवलं जात नाही. समद्यांनी सांग की आमच्या हौदावर येऊन पाणी घ्यायला आपल्या, तोपर्यंत मी पाण्याची हौलादीची खोली तयार करतो. नंतर आम्ही विधवाच्या पुनर्विवाहाच्या चळवळीत सहभाग घेतला. नंतर विधव्याचे केशवपन होऊ नये म्हणून नाव्यांचा संप घडवून आणला. बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले. अशी लय अनेक समाज सुधारण्याची कामं केली. चला, लय वेळ घेतला तुमचा, नाही येते. मी सावित्रीबाई ज्योतिबा फुले.